नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया मस्त असे गरमागरम पौष्टिक कुळीताचे शेंगोळे. हे शेंगोळे चवीला खूप छान लागतात, शिवाय पौष्टिकही आहे, प्रत्येकाला आवडतील असा हा पदार्थ आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा. चला तर मग पटकन असे छान रेसिपीला सुरुवात करूया. शेंगोळे बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर एक मसाला वाटून घ्यायचा आपल्याला. इथे मी 10-12 लसूण पाकळ्या, 2 चमचे जिरं, 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली. मिरच्या तुम्ही कमी जास्त घ्या, तुम्हाला किती शेंगोळे बनवायचे त्याप्रमाणे. आता हा सगळा मसाला आपण वाटून बाजूला ठेवून देऊया. मसाला वाटून घेतलाय. आता मी इथे 1.5 कप हुलग्याचं पीठ घेतले. आता तुम्हाला किती शेंगोळे बनवायचे त्याप्रमाणे पीठ तुम्ही कमी जास्त घ्या. पीठ आपल्याला चाळून घ्यायचे. पीठ चाळून घेतले की वाटलेली हिरवी मिरची, लसण, जिऱ्याची पेस्ट घालून घ्यायची. चवीनुसार मीठ घालायचे आणि सगळे एकजीव करून आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. पिठात पटकन जास्त पाणी घालायचं नाहीये आणि हे पीठ आपल्याला अजिबात पातळ बनवायचं नाहीये, पीठ घट्टसरच मळायचं आहे आपल्याला हे, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचंय. हे बघा, थोडं थोडं पाणी घालून पिठाचा घट्ट असा गोळा मळून घेतलाय, तुम्ही पाहू शकता. आता अगदी थोडंसं तेल लावून आपण पीठ पुन्हा चांगलं मळून घेऊया. हे बघा, पीठ पूर्णपणे आपलं मळून झाले. आता आपण छोटा गोळा घेऊन शेंगोळे बनवूया. शेंगोळे बनवण्यासाठी एक छोटा हातावर गोळा घ्यायचा आहे. गोळा छान असा मळून घ्यायचा आहे. आता थोडंसं सुक्कं पीठ घ्यायचं पाटावरती आणि आपल्याला पाटावरती अशी शेंगोळी लाटून घ्यायची हातानेच आणि गोल गोल बनवून घ्यायची. हे बघा, तुम्ही पाहू शकता, मस्त अशी मी हातानेच गोल गोल शेंगोळी अशी बनवून घेतली. जास्त जाड बनवायची नाहीये आपल्याला, पातळ शेंगोळी बनवायची. पातळ शेंगोळ्या बनवल्या की पटकन शिजल्या जातात. आता बनवलेल्या शेंगोळीला असं आपण चकलीला जसा आकार देतो त्याप्रमाणे अशी गोल बनवून घ्यायची. हे बघा, आपली एक शेंगोळी बनवून झाली. तुम्हाला जर अशी गोल बनवायची नसेल तर तुम्ही अशी छोटी गोल असं त्रिकोणी आकाराची बनवू शकता. तुम्हाला जशी आवडते त्याप्रमाणे बनवा. हे बघा, मी अशा प्रत्येक आकाराच्या वेगवेगळ्या प्रकारे शेंगोळ्या बनवून घेतल्यात. तुम्हाला जसा आकार जमतो त्याप्रमाणे तुम्ही शेंगोळी बनवून घ्या. आता आपण शेंगोळी शिजवून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर पातेलं गरम करायला ठेवले. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करायचे. तेल गरम झाले की तेलामध्ये 1 चमचा शंकेश्वरी मिरची पावडर घालून घ्यायची आणि आपल्याला भरपूर असं पाणी शेंगोळे शिजण्यासाठी उकळायला ठेवून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचे आपल्याला पाण्यामध्ये.
हे बघा, पाण्याला चांगली उकळी आली की आपण ज्या शेंगुळ्या बनवून घेतल्या होत्या आता ते एक एक करून सोडून घेऊया. सगळ्यात अगोदर आपण अर्ध्या शेंगुळ्या टाकून घ्यायच्यात. अर्ध्या शेंगुळ्या घातल्या की आपल्याला शेंगुळ्यांना एक उकळी घ्यायची. हे बघा, अर्ध्या शेंगुळ्या घातल्यानंतर एक उकळी घेतली. आता उरलेल्या शेंगुळ्या आपण घालून घेऊया आणि 15 ते 20 मिनिटं आपल्याला मध्यम गॅसवर ह्या शेंगुळ्या छान शिजवून घ्यायच्यात. शेंगुळ्या शिजतायत तोपर्यंत आपण काय करूया, थोडं शेंगुळ्याचं पीठ मी वाचून ठेवलं होतं. आता याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला या पिठाची ग्रेव्ही बनवून घ्यायची. ही ग्रेव्ही शेंगुळ्या शिजल्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायची, म्हणजे आपल्या ज्या शेंगुळ्या बनवलेल्या आहेत त्याला छान ग्रेव्ही येते. हे बघा, 15 ते 20 मिनिटं झालेत, झाकण ठेवून मस्त अशा शेंगुळ्या शिजवून घेतल्यात. आता आपण जी पिठाची ग्रेव्ही बनवून घेतली होती ती घालून घेऊया आणि शेंगुळ्यांना पुन्हा एक 5 मिनिटं उकळून घेऊया. पिठाचं पाणी घातल्यानंतर आपल्याला शेंगुळ्या एक 5 मिनिटं चांगल्या उकळून घ्यायच्यात. शेंगुळ्याला छान उकळी आली. आता याच्यामध्ये आपल्याला 5-6 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे आपली ग्रेव्ही छान होती शेंगुळ्याची आणि शेंगुळे चवीला खूप छान लागतात. आता पुन्हा एक 5 मिनिटं झाकण ठेवून आपण या शेंगुळ्या शिजवून घेऊया. शेंगुळ्या शिजायला खूप टाइम लागतो, त्यामुळे शेंगुळ्या चांगल्या शिजवून घ्या. हे बघा, आपण बघूया आता शेंगुळ्या शिजलेत की नाही. आपल्या शेंगुळ्या छान शिजल्यात. आता आपण शेंगुळ्या काढून घेऊया आणि खूप छान लागतात, नक्की बनवा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.